नमस्कार, माझे नाव लीला शिवाजी झोरे, इयत्ता नववी संस्कार. माझ्या शाळेचे नाव भैरव विद्यालय. कविता सहावी, या झोपडीत माझ्या. राजास जी महाली सौख्य कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे या झोपडीत माझ्या. पहारी येणे तिजोऱ्या, त्यातून होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या. जाता तया महाला मजाव शब्द आला, भीतीने यावयाला या झोपडीत माझ्या. महाली मऊ बिछाना, कंदील शामदाने, आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या. येता तरी सुखया, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. पाहुणी सौख्या माते, देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या.